हाय, आमचं समत. ए बेबी.
जय शिवराय, नमस्कार सगळ्यांना. तर आता आम्ही सकाळी 9 वाजता उठलो, आंघोळ केली आणि मस्तपैकी नाश्ता केला. आता आज आम्ही करणार आहोत स्पेशल रेसिपी चिकन आणि चला मग आता आपण चुलीवरती करणार आहोत आज आपण. चला मग आता आपण चूल आणायला जाऊया. बस. चला मग आता आपण जाऊया चूल आणायला. चुलीवरती करणार आहोत आज आपण.
कुणाला घ्यायची असली तर सांगा.
तर आता मी चालले चूल घेऊन. चला आता. हवा घेतलाच नाही तू सरपण काय? छकू, मला चप्पल दे गं, मी सरपण आणते.
सरपंच राहू दे आधी, चल. इतक्या वेळ तिथं होती तर नाही का? चला चला चला, सरळ वर जा. चला, सरपण आणा.
तर आता आम्ही आलोय सरपण घेण्यासाठी. ऊन पडले आता.
कसं दाखवती तू? फटकं खाशील तिकडे जा.
हे बघा दुसरे ब्लॉगर.
ब्लॉगरची वाट लागली.
आता आपण सरपण टेरेस.
चला.
चला.
हे काय आले कुठनं पण.
आता आपण जाऊ वर. वरती आम्ही टेरेस वरती मांडलेली आहे चूल. आता आपण वर जाऊ आणि मग बघूया.
आता मी आली आहे टेरेसवरती. खूप ऊन पडले आणि सगळीकडेच ऊन आहे. आता आम्ही चूल पेटवणार आहोत आणि टेरेसवरती पेटवणार आहोत आणि आम्ही एकदम स्पेशल पद्धतीने आम्ही चिकनची रेसिपी करणार आहोत, तर ते तुम्ही पुढे बघाच. तर इथे आता सरपण घेऊन आलेली आहे आदिती. हे बघा, इथे खूप सारे सरपण आणून ठेवलेले आहे, चूल आणून ठेवलेली आहे तिथे. आता आपण ती अगोदरचीच आमची चूल होती, आता आपण चुलीवरची स्पेशल रेसिपी करूया. चलाच मग. आता इथे
इथं हायवे बी इथं धुवायची लावायची खाली तर
चूल धुत आहेत आम्ही.
सर तिकडे घे, तिकडे मागे जरा इथं बघ कोण घालते का तोंड बघायला.
थांब. काहीतरी घासणी बिसणी आणायची ना.
लय जोर आहे तुम्हाला दाखवून तर इकडे चालू.
समोर कसं होतं.
समर समर ए समर.
बेबी भिजला तू? भिजला? अयो भिजला सगळा.
समर.
गुडू.
समर, समर.
बेबी, ए बाबा.
काय काय?
आपण दोघं लहानपणी उठले की चुलीला असं पाहिलं. बस बरं, आता बाजूच चूल बारीक केलंय. केवळ हातात घेऊन.
तर आता आम्ही चालले चुलीतले कांदे आणायला, म्हणजे आम्ही चुलीत भाजायला टाकले होते आमच्या मावशीच्या. तर चला आता आपण
नाही दिसत मला गे लांब. काय काय आहे त्याच्यात? आहे मी बसलेली वय. मी बसले.
घेतलेले आहेत. आता आपण जाऊया घरी.
तू त्याला वाटतं जा न्या.
राहायची.
चला आता आपण वरती जाऊया. या. आता आपण वरती जाऊया. या तुम्ही. तर आता आम्ही ते ऍपल खात आहोत. आदिती. आता आम्ही सगळे ऍपल खाते. तर आता आम्ही इथे शिजलं आहे की नाही ते बघतोय.
मग सम्रायला पाच की थोडा मटण.
गरम आहे ना खूप.
मग काय शिकली?
मग काय तुला काय शिवाय बिवाय दिली त्या काय राग यायचा गरजच नाही तुमच्या दोघांना बी लयच राग येतोय रे. ही बी आता रुसून बसली होती.
काय हा
डायरेक्ट सांग.
नाही, सुक सुक करा, तसलं नको करू.
थोडं करते सुक्क, पातळ बी करायचे.
म्हणजे पातळ कर पण सुक.
हा एकदम सुक्क ना असं
हा
फडफडीत ना.
नाही तसलं ते पातळ मसाला टाकते आणि परत काढून ठेवते आणि परत पाणी
नाही, कांदा आणि ते चिरते ना. कांदा आणि एक टोमॅटो लावून गेला चिराय. शिनू आहे का इथे?
दे मी शिरतो आण.
खाली आणायला लागेल.
मी ते पिशवी मारलं.
दे ना तुला काय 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 नाही नाही मी तिले
एक कांदा आणि मोठा आणि टोमॅटो आण दोन.
एक आणि ते कांदा मोठा.
बघ खाय.
इथं बस हं. इकडे सावलीला जीव चाललाय, थांब की 2 मिनिटं.
झाली तयार. हा
डोक्यात घाला होता तुला, डोक्यात घालून.
थांबा मी तुला
तर आता आम्ही इथे मसाले वाटून आणलेत. आता आम्ही ते भाजीमध्ये घालायचे.
आम्ही जिरा राईस करणार आहे. त्याच्यासाठी आपण कोथिंबीर कट करत आहोत.
समर काय?
आता इथे आम्ही भात करतोय.
लय होईन काय?
त्याला पण ते म्हणजे 5 वाजेपर्यंत नाही उतरायचं, तेवढं एकच जात. गेलं. काय बाबा, चिटकलीच नाही पायाला काय. तर आता आम्ही चाललोय लिंबोणीत लिंब आणायचं, चला.
इकडून चल.
बघ गोळा केली.
जागा आहे का खाली? असते ना बघ, पिवळी पिवळी आहेत का? ओके, तर आहे तर बघ.
काय एक भेटलं.
ओके, ते ते.
ही चांगली का? घेऊ का?
हा ये, काय नाही होत.
लय मोठी.
हो तिकडं इथं आहे तर, हो तिथं आहे, जा खाली बसून जा. चांगले ना? चांगले चांगलेच घे. इथंच आहे. अजून होतो.
एवढी भेटली बघ.
काटे.
हे पकड, तिथं ठेवलं तर. एवढी लिंब सापडली बघा आम्हाला. लय मोठी लिंबू आहे. आता आम्हाला एवढी लिंब सापडली, आता आपण घरी जाऊ, चला. बस झालं, उचल, उचल, उचल. ती खाली पण एक पडली, ती चांगली का पण?
इथं राहिली लिंब चिरायला, लिंबू
बस कर मी. तेलकट तेलकट.
ताट कुठे आहे कटिंग?
दरवाजात आहे. शिनू त्या प्लेट मधली कोथिंबीर आणली इकडे, ह्याच्यात टाकायला. कोथिंबीर आणते इकडे. मसाला लागतो रे मग सगळ्या ह्याला.
वर बघ.
कप ना परत काढ. काय वाटतंय तुला? नाही आता लय मला हे नसल्यामुळे करत होता ना राहावा एकटाचा.
काप लवकर.
येत नाही आता, इकडेच राहतो.
बस ना, ते एक कापलं थोडं कर.
हा? आता बघ ना कधी चिरा पडले बघ हाताला माझ्या. त्या दिवशी कांदा नाही ना तुझा. कांदा चिरला तर बघत आहे हात. बघ ना कांदा चिरला. कांदा चांगले आहे. मका बी झाली. झालं का नाही? चला आता बाकी मस्त पैकी मी मस्त ताट करते. असं वत्तानी ती भाजी त्याच्यात सगळं मोबाईल हातात सगळं.
काय झालंय सांगते. नाही का एखादी टेस्ट करायची भाजी. ते बाई झालं तर नाही. आता कोण नेऊन द्यायचं ग तिला? मला द्यावं लागेल. काढते की देईन की नको बाई ती सांग.
तर आज आम्ही चुलीवरती स्पेशल चिकनची रेसिपी बनवली आहे. तर मी तुम्हाला सांगते आता आम्ही काय काय बनवले. चिकनचा पातळ असं बनवलं आहे, सुकं चिकन बनवले, भाकरी आहे, भात आहे आणि कांदा आणि लिंबू आहे. आणि आता मी टेस्ट करून तुम्हाला सांगते कसं झालं. चिकन एकदम मस्त झाले. तुम्हाला सुद्धा कसं वाटलं ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
ती म्हणते का रे बघणारी नाही पडायची काय म्हणते ना दोन पोरी.
तर आता इथे म्हणजे आजोबा आलेले आहेत आम्हाला सरप्राईज देण्यासाठी. आता ते जेवतायत. कोण म्हणतं?
चल इकडे इकडे चल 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 समर्थ, समर्थ चल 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 ना, चल चल
बाहेर जा, बाहेर बाहेर गाडी बसायला.
चल बाहेर जाऊ, चल गाडीवर बसायला जाऊ. कसलं करते बघ की मला. चल नाही येतो पण. हो.
समर.
कुठे गेली काय माहिती.
काढ की फोन ठेवू शिस्तीत.
दे चहा उकाळ, मी तर परत चहा घ्यायला लागले.
तर आता इथे आम्ही चुलीवरचा गरमागरम चहा पिणार आहोत आज.
असं
आणि आम्ही त्यात आल्यासोबत विलायची सुद्धा टाकली आहे. आता आम्ही इथे चुलीवरचा मस्तपैकी गरमागरम चहा बनवून पिणार आहोत आणि चुलीवरचा चहा खूपच छान लागतो, त्याची चव आणि मस्तच लागते. त्याच्यामुळे आता आम्ही चुलीवरचा चहा पिणार आहोत. तुम्ही सुद्धा एकदा चुलीवरचा चहा पिऊन बघा, खूप छान असा लागतो. हे बघा, किती मस्त असा आपला चहा उकळतो. तुम्हाला जर आजचा हा आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.